गावामध्ये आपल्या ग्रामदैवताचं दर्शन घेऊन आपल्या सगळ्यांचे मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही सर्वजण, विशेष करून महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ हे चिन्ह घेऊन मी आपल्यासमोर या ठिकाणी उभा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की येणाऱ्या तेरा मेला या लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे. ही लोकसभेची निवडणूक जरी तेरा मेला असली तरी गेल्या दोन महिन्यापासून या निवडणुकीची रणधुमाळी, विशेष करून shirurloksabha मतदारसंघ महाराष्ट्रात सर्वाधिक चर्चेत राहिलेला हा मतदारसंघ, याची कारणं जरी अनेक असली तरी मला आपल्याला प्रामाणिकपणे सांगावंसं वाटतं की मतदारांनी यावेळेला ठरवलं आहे की आपल्याला गेल्या पाच वर्षात विकास कामं कोणी दिली, आपल्याला गेल्या पाच वर्षात गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं किंवा अडीअडचणीला धावून कोण आलं, तुमच्या गावाशी संपर्क कोणी केला, हाच मेन मुद्दा आपल्याकडे ह्या ठिकाणी लोकांच्या मतदारांच्या मनामध्ये आहे. काहीतरी वेगळं चित्र उभं करायचं, लोकांना भावनिक करायचं, सोशल मीडियाचा वापर करायचा, हे करून मतदान किंवा हे करून विकास होत नाही. लोकांना गरज आहे की छोटे छोटी कामं गावामध्ये जरी असली तरी त्याचा लोकांच्या मनावर, लोकांच्या जीवनमानावर सुद्धा परिणाम होतो. माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर गेल्या पाच वर्षात खासदार नसताना जवळजवळ ह्या प्रत्येक गावामध्ये मी निधी टाकलेला आहे. असं एकही गाव नाही. रामभाऊला माहिती आहे, रामभाऊनीच आग्रह करून या भागातले सगळे कामाची यादी माझ्याकडे दिली. राहुलदादा असतील, सगळेजण आपण आपला पिंड हा आहे की बाबा लोकांची कामं झाली पाहिजे. राजकारणात आम्ही किती मोठं होऊ, मला काय मिळेल वगैरे यापेक्षा लोकांना काय मिळायला पाहिजे हा आपला मूळ गाभा आहे, त्याप्रमाणे आम्ही काम करत आलेलो आहे. आज देशापुढे अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत. आज ही निवडणूक गावाची पातळीवरची नसून देशाच्या पातळीवरची निवडणूक आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आपण देशाचा पंतप्रधान निवडणार आहे. मग आपल्याला देशाचा पंतप्रधान निवडायचा झाला तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पंतप्रधान कोण होणार आहे, जनतेच्या मनात काय आहे. जनतेनं सगळ्यांना ठरवलं की देशाचं नेतृत्व फक्त नरेंद्र मोदीजींच्या हातात द्यायचं. नरेंद्र मोदी जर पंतप्रधान होणार असतील तर आपल्याला आपल्या विभागाचा खासदार सुद्धा नरेंद्र मोदीजींच्याच विचाराचा असला पाहिजे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून मी तुम्हाला शब्द दिलेला आहे, पंधरा वर्ष वीस वर्ष तुमच्याबरोबर राहिलेलो आहे, विकास कामं सातत्यानं करत आलेलो आहे. जे काय आपल्या अपेक्षा असतात ते मी पूर्ण करत आलो आहे. अडीअडचणी धावून जाणं किंवा विकास कामं करणं, ही कामं भविष्यामध्ये मी अशीच सतत चालू ठेवेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि येणाऱ्या तेरा मेला घड्याळाच्या बाजूच्या चिन्हाचं बटन दाबून मला विजय करा, एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद.